नमस्ते, आज मी कच्च्या केळीची भजी बनवते. ही अशी कच्ची मी 3 केळी घेतले, त्याची वरची वरची सालं काढली आपण, ही जाड सालं असतं ती काढली आणि असे छोटे छोटे काप करून घेतले. आता ही 3 केळीचे काप आहेत. आता ह्याच्यामध्ये हे 2 वाट्या मी बेसन घेतले आणि 1 वाटी तांदळाचे पीठ. त्याच्यामध्ये आपण आता काही पावडरी टाकूया. थोडासा ओवा टाकते, बडीशेप पावडर, धणा पावडर, आणि हिंग, लाल तिखट, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. जिरा पावडर थोडी. आता हे पीठ आपण भजीचं पीठ भिजवतो तसं भिजवायचं. हे बघा, हे अशा भजीला आपण पीठ भिजवतो तसं भिजवायचं. तुम्ही हे तव्यावरती सुद्धा फ्राय करू शकता. चांगली कुरकुरीत होतात भजी, मस्त होतात. एकदा करा आणि खाऊन आम्हाला कमेंट करून सांगा. शेअर करा, लाईक करा. आता ही भजी आपली कच्च्या केळीची भजी तयार. हे बघा, मस्त कुरकुरीत होतात. जास्त काळी करायची नाही, गॅस मीडियम ठेवायचा. कच्च्या केळीची भजी.